शेट, सगळ्या बैलात बैल पळला तुमचा, म्हणजे मोठ्या सगळ्या बैलात पळला, राहिलाय राजा. एक मैदान द्यावा इच्छा आहे आमची.
करू ना आम्ही. आता आम्ही पण मध्यंतरीच्या काळात संघर्षाची भूमिका केली, कारण त्यालाही 3 महिने मार लागला होता सर्जाला. त्यानंतर मध्यंतरीचा काळ गेला, तो तर मग आमच्या माझ्या मस्तीगिरी गेला समजा, तो एक महिना घालवला आम्ही. पण बघू ना आता नवी एखाद्या दिवशी आम्ही करू नियोजन.
सांगतो त्या दोन्हीच्या गाडीला. आणि बकासूर तुम्हाला सांगतो, खरंच बैल आहे. तुमची बैल 4 दिवस सलग पळणारच नाही. तो बैल 4 दिवस सलग पळतो, कोणाचाही असू द्या, तो काय आपला पाहुणा रावळा किंवा काय सोयरा नाही, पण ती बैलच आहे ते.
मग जेव्हा आम्हाला राहुल भाईंनी मथुर दिला त्याचा पळ बघून, त्यानंतर आमचा नंद्या सर्जा उजेडात आला. त्यानंतर मग आम्ही बकासूरमध्ये घातला.
म्हणजे तुम्ही बरोबर कामाला लावलं होतं आम्हाला म्हणायचं.
नाही, तू एक देव माणसासारखा आलास त्यावेळेला, थोडीशी तुझी एक बाईट थोडीशी उपयोगी पडली तशी बरं का मला.
म्हणजे आता म्हणजे आमचं कामाला लावायचा विचार आहे अजून पण.
नाही नाही नाही, तू कसं कामाला लागशील? उलट मी त्यावेळेला म्हणायचो ना, याला कोणतरी माझ्याकडे आला पाहिजे, पण तो आलास असू दे.
काय हो शेट, मला ते लक्षात घ्या.
चिखलातच त्यांनी घाणेरडा तसा ठेवला होता, त्याच्यासारखाच काळा आणि त्याला बी त्यांनी तसाच काळा ठेवला होता.
हे बघा दोन्ही तुमचे.
मी त्या दिवशी सांगितलं, काळा असला तरी इस्पिक काय यायच्या अशी अजून घडवून गोडकरासनी तीन बैल अजून 10 घडवीन,
हा.
होतं. तर मी, अरुण, एकनाथ आणि जगदीश गेलो गेलो तर त्याच्या पायाला लागलेला, तो माखलेला, याने धुतला नव्हता. मी म्हणलं कशाला ठेवले रे याला. तर त्या दिवशी आमचं दोघांचं काय जमलं नाही, आम्ही जेवलो बिवलो घरी आणि घरी आलो.
अजून 10 बैल देणार गोटकरास.
त्याचा बैल दुसरा कोण नेल का? ज्याच्या दावणीला जाईल त्याच्या दावणीतून बैल घेऊन येईल.
तर मित्रांनो, आपण आलोय चिंचाळे मैदानात आणि दोन भाऊ एकत्र आलेत. काय म्हणाल शेट याविषयी?
तर दोन भाऊ एकत्र, 25 वर्षाची आमची भावाभावासारखी मैत्रीच होती. ते काय कोणीतरी दोघं एक साईडला आम्ही ताणत होतो, मग त्याच्यामध्ये समोर समोर काही येत नव्हतं. नानांच्या ऑफिसला समोर आलो आणि विषय आमचा क्लोज झाला.
बरं, ज्यावेळेस युजू भाऊ तुम्हाला सांगितलेलं, म्हणजे ज्यावेळेस हे झालं सगळं त्यावेळेस काय सांगितलं, माणूस एक नंबर आहे, तुम्ही मैत्रीतला दुनियेतला राजा माणूस आहे, तुम्ही कुठेतरी हे घ्या, याविषयी काय सांगताल? कधी तुम्ही दोघं पण माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये होता, पण तुम्हाला सांगताना काय सांगितलं मला सांगा तुम्ही.
नाही, मी म्हणलंच की आम्ही दोघं ज्या वेळेला सामने एकामेकाच्या समोर येईल ना त्यावेळेला 100% 101% मिटेल म्हणलं होतं का नाही. आम्ही काय होतं तर तर्क वितर्क आणि काय होत होतं त्यासने वेगळं वाटायचं मला वेगळं. ज्यावेळेला समोर समोर बसेल त्यावेळेलाच कळेल नाही काय दोघांची दोस्ती आहे कशी काय आहे काय.
म्हणजे
आणि दिवस काढले वेगळं काढलेलं आहे आम्ही. हे आत्ता आहे ही पैसे बैल मोठी, त्यावेळेला कुठं बैल हे नव्हती. चालत पनवेलपासून जात होतो नानाच्या घरी. पनवेल ती कुठं आहे ती गाव बघा की, आड्याल खाडीपुलाच्या अलीकडे तुम्हाला सांगतो पनवेल गावच होतं त्यावेळेला. ही बिल्डिंग रस्त्यानं कुठलं होतं, त्या साहिलला हॉटेलला उतरायचं आणि चालत जायचं.
त्या आत
ती किती वर्षाची आहे ती, तशी कशी तुटेल ती. जवळ बाबा आल्यानंतर थोडंफार होतं एवढं तेवढं गेलंय ते, आता काढण्यात मजा नाही मग.
नाही, माघार कोणी घ्यायची ह्या विषयावर, म्हणजे कुणी बोलायची महत्वाची गोष्ट.
हा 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 कोणी बोलायचं, पण त्याने मला बघितल्यानंतर त्याचा मला बघितलं, त्याला त्याचे डोळे भरून आले, तिथे आमचा विषय संपून गेला. काय त्याच्यामध्ये म्हणजे पुढं काय असं काय कोणाचा काय कुठली आट होती का शर्ती होती असं काहीच नव्हतं विषय. दोघं बाहेर गेलो, आतमध्ये आलो, बाईक देऊन टाकली, बाबा झाला आमचा विषय क्लोज झाला.
मिटलं. पण हे काय बरं का इजूभाऊ, तुम्ही बैलाला तयार केला किंवा आणि कसं होतंय ह्यांचं एक स्टार आहे आज घोटी एक नंबरला पोहतोय किंवा आज ज्या बैलाला म्हणजे त्याच्याबरोबर पळायचं म्हणजे काय काय स्वप्न आहे ती की बाबा मला सर्जाबर पळायचं आहे. एक काळ होता तुम्ही ज्यावेळेस तुमच्याकडे बैल होता तेव्हा तुम्हाला मागं लागायचं, हे खरं आहे का?
बरोबर आहे. काय होतं माहित आहे का, त्यावेळेला आता ह्यांच्याकडे बैल गेला की ह्यासनी मागावं लागावं लागलं नाही, कारण का बैल बी टॉपला गेला आणि ज्या वेळेला माझ्याकडे होतं मला बैल मागावा लागत होता. बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे.
हम्म.
पण काय होते हे वायदीनं ह्यानं थोडासा गोळ आहे, नाहीतर मागं आता असा बैल पळायला नाही तर मागं लागायची गरज नाही कोणालाच. अक्षय मीच असू द्या नाही तर दुसऱ्या कोणाचा बैल असू द्या, बैल पळायला नाही तर कशाला मागावं लागावं लागतं, मागं लागते ते लोक.
हम्म.
त्यासाठी बैल तसा तयार केला पाहिजे बरं का. आणि राहिला विषय आमच्या दोस्तीत असं काय नव्हतंच, म्हणजे दोस्ती दोस्तीच आहे. आणि ते आता बघितली असेल, दाखवून दिली दोस्ती कशी असावी ती.
अजून एखादा बैल चाललाय तयार करायचा?
बैल तयार केलाय, बघू आता दोस्तीत कवा घडेल ती पुढं.
आता परत पण ह्यांना द्या.
मग घोटकराशी अजून मी म्हणतो, मी अजून 10 बैल देणार घोटकराशी.
त्याचा बैल दुसरा कोण नेल का?
हा.
ज्याच्या दावणीला जाईल त्याच्या दावणीतून बैल घेऊन येईल.
ही दोस्तीचं प्रेम आहे एक प्रकारे म्हणायचं.
आमच्या घरातले कौटुंबिक संबंध आहेत. आता याची मुलं लहान होती, सांगितलं ना मी तुम्हाला की राजा किती लहान होता, ती पोरगी तर बारकी तर मला एवढी एवढीच होती. माझी मुलगी त्याच्या समोर झालेली आहे, जन्मलेली आहे. त्यामुळे असा काही विषय नव्हता, पण थोडासा होता इकडे उन्नीस बिन्नीस. त्याच्यावर आम्ही मागच्याच बाईटला सांगितलं की आता आमचा त्या विषयावरती पडदा पडलेला आहे, तर नवीन विषय कोणी घेऊ पण नका.
ती बार बार काढण्यात काय मजा नाही, बार काढण्यात काय मजा नाही.
नाही ती जाऊ दे, विषय झाला, विषय मिटला तो. पण एक भाऊ एकत्र आला तुम्ही आणि कुठेतरी माझ्या ह्याच्यातनं मला पण संधी भेटली बाबा ही करायला, कारण एकच बाजू दाखवायचं काम झालं.
कसं असतं माहितीये का, कोर्टामध्ये जरी गेलो तरी भाऊ भाऊ जरी भांडला तरी कुठेतरी खोटं नाटं सांगावं लागतं. ते आता ते खोटे आम्ही कसे झालं आमचं दोघांचं.
आणि भाऊ परत तडजोड करते तीच की, आणि तडजोड केली की ती दोघं वकील म्हणते ही दोघं आता मिळत
जा बाबा तुम्ही
पण
द्या
तुमच्या घरी जा.
तुमच्या दोघावर पण सरजाचं लय प्रेम आहे की बाबा तुम्ही दोघं एकत्र पाहिजे तरच मी गुलाल करणार.
नाही. आम्ही दोघं असलो ना तर शक्यतो हार नाहीच बघा. आणि ह्याच बैलात नाही, बैल किती झाले ते फडक्याच्या भुजाभर बारका नांद्या पळत होता आपला, आहे का ना, भुजाभर फडक्यांच्या, आहे का ना. त्याच्यानंतर सुंदर पळाला बघा बिदालच्या पिंट्यावर किंवा एसकेच्या पक्षावर पळत होता हा सुंदर.
मेरचा आपण हे घेतला होता.
त्याच्यानंतर ह्यो पठाण पळाला बघा, त्याच्यानंतर ह्यो मोठा सर्जा पळाला बघा. ही बैल बघा आणि हे छोटा सर्जा.
म्हणजे आमची जेवढी बैल आजपर्यंत झाली तेवढी सांभाळायला असो कशाला असो तेवढी ती विजाकडेच गेली.
आणि सगळी बैल माझ्या बसलीच आहेत सगळी.
म्हणजे घरी कार्यक्रम जरी असला तरी विजाला फोन करायचा, ये आणि बैल घेऊन जा बाबा, इथं घरी सांभाळायला कोण नाही. म्हणजे असं सगळी बैल विजाकडेच होती. होतं कुठंतरी असं काय ते आता त्या गोष्टी निघून गेल्या, त्याच्यातून आज लगातार आम्ही तिसरा गुलाल घेतला.
बरं आता मला एक सांगा शेठ, तुम्ही ज्यावेळेस ही सर्जा पहिल्यांदा बघितला, आता ती ही वादा वादा तुमचं घरातलं समज.
अहो याला आम्ही शिव्या द्यायचो, हे काय बी आणून बांधून ठेवायचं. मी सांगत अरे जाय विकून टाक सगळी.
हा.
एक दिवस आम्हाला समजलं होतं की हा सर्जा पळतोय, तेव्हा याचं नाव पिंट्या होतं. याचं सर्जा नाव आम्ही ठेवलं, याचं नाव पिंट्या होतं.
पिंट्या, हा.
तर मी अरुण, एकनाथ आणि जगदीश गेलो. गेलो तर त्याच्या पायाला लागलेलं, तो माखलेला, याने धुतला नव्हता. मी म्हणलं कशाला ठेवलं रे याला? तर त्या दिवशी आमचं दोघांचं काय जमलं नाही. आम्ही जेवलो बिवलो घरी आणि घरी आलो. परत आमचा व्यवहार तो तो मलाच नेणार होतो मी, त्यामुळं तो आम्ही व्यवहार आमचा जुळून आला परत. आणि त्यानंतर आजपर्यंत आम्ही गुलालातच आहे.
ही महत्वाची गोष्ट आहे. सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही बघितला जावा म्हणजे एक चिखलातच कमळ उगवतं बरोबर शेठ, हे लक्षात घ्या.
चिखलातच त्यांनी घाणेरडा तसा ठेवला, त्याच्यासारखाच काळा, आणि त्याला बी त्यांनी तसाच काळा ठेवला होता.
हे बघा तुमचे.
मी त्या दिवशी सांगितलं काळा असला तरी इस्पिक काय यायच्या अशी अजून घडवून घोटकरासनी तीन बैल अजून 10 घडवीन.
हा.
त्याशिवाय बैल नेणारच कोण आहे? कोणी पण न्यावं ना महाराष्ट्रात.
आणि मी तरी भेटतोय कुठं घोटकराशिवाय, ती दुसतीच तशी आहे.
हम्म. हम्म.
आणि मग बाकीच्याने किती रुपयाला दिला असा घोटकरासनी माहित आहे, आणि मी बी कसा दिलाय ते बी माहित आहे.
पण एक केलं की तुम्ही.
कारण आजपर्यंत विजा सोडून बैल कोणाकडनं घेतला?
नाही पण एक आहे बरं का, तुमच्यात जो मध्ये पडेल तो वाईट होणार की पण. हा?
मी तुम्हाला एक सांगू का, आमची नवरा बायकोची भांडणं आहेत, यांच्यामध्ये कोणी पडू पण नाही.
म्हणजे तुम्ही बरोबर कामाला लावलं होतं आम्हाला म्हणायचं.
नाही, तू एक देव माणसासारखा आलास त्यावेळेला, थोडीशी तुझी एक बाईट थोडीशी उपयोगी पडली तशी बरं का मला.
म्हणजे आता म्हणजे आमचं कामाला लावायचा विचार आहे अजून पण.
नाही नाही नाही, तू कसं कामाला लागशील? उलट मी त्यावेळेला म्हणायचो ना, यायला कोणतरी माझ्याकडे आला पाहिजे, पण तो आलास असू दे.
काय हो शेट, मला ते सिच्युएशन ऐकायचं आहे.
तरी तू चुकला नाही, तू दोन्ही बाजू धरून होता.
नाही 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 नाही, मला दोस्तीतल्या दुनियेतला राजा माणूस जेव्हा कळलं, ज्यावेळेस आपलं बोलणं झालं, तुम्ही काय आहे, जेव्हा बोलणं झालं की ही म्हटलं का ह्यांचं एवढं झालं बरं का मित्रांनो, मला सांगायचं आहे, एवढं झालं यांचं भांडणं बिंडणं एकमेकावर आलती बाहेर टाकली, परंतु ह्यांच्याविषयी एकमेकाविषयी गोडच बोलायची. युजू म्हणजे जीवातला माणूस आहे, पण कसा चुकला कोणास ठाऊक. युजू म्हणायचा की नाना आमचा म्हणजे पाक हृदय आहे, पण ती कसं चुकलं कोणास ठाऊक.
मला आजच का सोडलाय
म्हणजे ह्यांच्यातल्या ह्यांच्यात ही एवढी भांडणं होऊन ही एकमेकाला वाईट बोलत नव्हती. मग कुठे तर म्हटलं आपणच थांबलं पाहिजे.
एक मिनिट ऐका, मैदानामध्ये भले त्यांनी माझे एक मारले असेल, मी त्याने मारले असेल, तो जो मारलेला वण असतो तो निघून जातो, पण बोललेला तो शब्द आहे ना तो कायमस्वरूपी राहतो. म्हणून बोलताना शब्द 100 टाइम विचार करून बोलावायचा असतो. आज विजयाचं माझं वाईट झालं म्हणून त्याला आईला मायला करायचं, त्यांनी मला आईला मायला करायचं, त्याला अर्थ नाही राहत. आणि परत गळ्यात गळा घालून फिरत होता. लोक काय बोलते, जे आईला काल एकमेकाच्या आईम्या काढत होते आणि आज एक गळ्यात गळा घालून फिरतायत. आज आम्हाला तसं नाही ना महाराष्ट्र बोलत, भांडलो आम्ही, आम्ही भांडलो, तो भांडला, मी भांडलो, पण ते आम्ही कायद्यात भांडलो.
काय शिव्या कुठं दिली?
असं कुठं काय केलं आम्ही?
पेपर सोडून किंवा काय सोडून काय भांडण
तेच आम्ही
नाही नाही, पण दोघं पण एकमेकाला, म्हणजे महत्वाची गोष्ट मला हे सांगायचं आहे की तुम्ही दोघं एकमेकाला चांगलंच बोलत होता, अगदी फक्त कुणी बोलायचं.
नाही.
तुम्हाला एक सांगतो ना, जर आमच्या कुटुंबातला कोणाचाही फोन एकमेकाचा आला असता, त्याच्या बहीण ताईचा आला असता किंवा आमच्या भावांचा गेला असता, एवढं प्रकरण वाढलं पण नसतं. तो ताणत होता, मी ताणत होतो.
नाही, ताईनेच सांगितलं, माझ्या बहिणीनंच सांगितलं, नानाची आणि आपली जुनी दुस्ती आहे ती मरोदी दे विषय सोडून बैल दिला आपण, नाही तर नाही दिला ते विषय वेगळा आहे, पण इथनं पुढं आपण तसंच राहू म्हणून नानाला सांगा मरोद्या वाद घालत बसू नका असं झालं. म्हणून त्यावेळेला परत मी म्हणलं यायला मिटिंग लावा, त्यासनी म्हणलं आणि तुम्ही नेमकं ते म्हणलं त्यावेळेला नानाला बी आमच्या म्हणलं नानाला
मग झालं. पर मला एक सांगा की तुम्हाला वाटत होतं का बाबा ही बैल एवढा म्हणजे एवढा बैल पळेल असं वाटत होतं?
नाही बैल, मी काय म्हणतोय, बैल कधी कमी पळालाय तेवढा सांगा.
नाही नाही, तुमच्याकडे होता त्यावेळेस बाबा ही वासरू
नेल्या त्यावेळेला फायनलला होत तर पळतच होता, फक्त पैऱ्यात मोठ्या नव्हता.
बिजूकडे पहिले होत नव्हते. आम्ही पण उजेडात कशी आलो की तिथं आम्ही गेल्यानंतर पहिली तर निव्वळ शरत आम्ही 7,000त केली, का अशी काय मोठी हलकी नाही केली.
7,000ची केली, हलकी शर्यत केली.
नंतर त्याचा पळ भेटला, मग आम्हाला याचा त्याचा पैरा मागत मागत अरुण जगदीश प्रत्येकाच्या घरी जायचे.
त्याच्या लक्षात आलं
असं नाही की आम्हालाही कोणी फोनवर पैरा दिलाय, त्याही पण दोघाही जाम त्याच्यावरती स्ट्रगल केला. मग जेव्हा आम्हाला राहुल भाईंनी मथुर दिला त्याचा पळ बघून, त्यानंतर आमचा नंद्या सर्जा उजाडात आला. त्यानंतर मग आम्ही बकासूरमध्ये घातला. त्याच्यानंतर मग जो आम्ही आजपर्यंत उजाडात आहेत ते आम्ही उजाडातच आहेत.
म्हणजे बैल मुळात म्हणजे काय झालं, बैल त्यो हे बैल मागच्या शेल्यानं पळालाच नाही, म्हणजे जसा झुपलाय मी तसा बैल मागं राहून पळालाच नाही. पुढं जसा झुपलाय बैल अड्ड्यात घेतला बैल तसा अजून मागं राहून असा बैलाला हार म्हणून मागं राहून बैल पळालाच नाही.
मला एक
तर बकासूरचं दोघाच एक दोन वेळा तेवढे झाले, ते बी दोन्ही नर येत तर नर मादी असल्यामुळे गाडी पळते, पण ती दोन्ही नर असल्यामुळं दोघाचा तालमेल काय जुळत नाही. आणि काय होते जुळतोय पण गाडी येते कडला काहीतरी गोळ होते, नाही तर त्या गाडीला नाही मारायचं गाडीनं कुठल्या, तुम्हाला सांगतो त्या दोन्हीच्या गाडीला.
जुळतोय पण
आणि बकासूर तुम्हाला सांगतो खरंच बैल आहे, तुमची बैल 4 दिवस सलग पळणारच नाही. ते बैल 4 दिवस सलग पळतो, कोणाचाही असू द्या, तो काय आपला पाहुणा रावळा किंवा काय सोयरा नाही, पण ती बैलच आहे. ते त्याने जर 4-5 दिवसात तुमच्या 10 दिवसानं गप्पानं बैल काढू द्या, तुमच्या बैलाला हार गेला तर बैल नाद सोडून मी मैदानात यायचं.
शेट सगळ्या बैलात बैल पळला तुमचा, म्हणजे मोठ्या सगळ्या बैलात पळला, राहिलाय राजा. एक मैदान द्यावा इच्छा आहे आमची.
करू ना आम्ही. आता आम्ही पण मध्यंतरीच्या काळात संघर्षाची भूमिका केली, कारण त्यालाही 3 महिने मार लागला होता सर्जाला. त्यानंतर मध्यंतरीचा काळ गेला, तो तर मग आमच्या माझ्या मस्तीगिरी गेला समजा, तो 1 महिना घालवला आम्ही. पण बघू ना आता नवी एखाद्या दिवशी आम्ही करू नियोजन.
काय पाहुण्याच्या बैला संग पळा तुमच्या एखाद्या.
द्यायला लागेल, काय माहिती आहे का, सगळ्याशनी बैल द्यायला लागेल बरं का, पहिलं बघून.
बैल कोणाचा कसा पळतोय कसा नाही बघून कडन आपल्याला बैल कडचा लागतोय, तसं बघून आपण बैल देणार आहे बरं का. द्यायचा बैल सगळ्या बैलाशी द्यायचा. कसं आहे, बैल काय 2 वर्ष पळेल, परत तुमच्याकडे बी पळणार आहे, त्यांच्याकडे बी पळणार आहे, त्यासाठी बैल द्यावाच लागेल, उद्या मागावं लागेल ना त्याच्यात.
पण एक प्रत्येक बैलाचं एक हे असते, हार जीत असते. आज
जशी आपण जीत पचवाची ताकद ठेवतो ना, तशी हार पचवाची पण ताकद ठेवली पाहिजे, तरच त्या खेळाला मजा असते. नाहीतर मी आज हारलो म्हणून मी चिडत राहायचं त्याला अर्थ नाही. कारण इथंशी जे आज हजारो नंदी येतात ते जिकायसाठीच येतात ना. कोण असं बोलतो का की मला नाही जिकायचं म्हणून? गटाला कुठेतरी होते, सेमीला कुठेतरी होते, फायनलला कुठेतरी होते. त्याच्यामुळं कुठल्याच नंदीला कोणी कमी नाही समजू.
बरं चला, आता ही सगळ्यात महत्वाची गोष्ट शेठ, तुम्ही आज इतकं ऊन आहे, जाणवत नाही तुम्हाला?
नाही, या आता विषय असा आहे की जेव्हा शर्यतीनं मी येतो तेव्हा मला ऊन नाही जाणवत, नाही तर मला ऊन सण पण होत नाही. पण आता नाही जाणवत. जेव्हा गट जा निघतो त्या टायमाला गट पास झाल्यानंतर परत वाटतं सेमी कधी निघणार आहे, सेमीत काय गाडी लागते, सेमी लागली का परत फायनलची चाऊल चालूच होते ना. मग त्यामुळे त्या उन्हा बिनाचं काय वाटून नाही तेवढं.
सुरुवात कशी झाली हो शेठ? म्हणजे आता तुम्ही म्हणजे हे झालं, पण सुरुवातीचं काळ ज्यावेळेस तुम्ही दोस्ती केली सुरुवातीची, ती कशी दोस्ती होती?
ती दोस्ती आमची अशी होती की वडगावचे रामदास बुवा आणि वावरल्याचे मोतीराम बुवा हे माझे मित्र, म्हणजे मित्र बोलणार तर त्यांच्या मुलांची लग्न वगैरे झाली तेव्हा मी लहान होतो, पण तरी ते माझे मित्र. तर त्यांच्याकडे विजू आला होता. तर विजूचे आणि माझा स्वभाव एक आमचा एकमेकांचा भावाभावासारखा जुळला आणि भावाभावासारखा जुळल्यामुळं मग एक वाईचे आपले महेश डोंगरे, आज महेश डोंगरे आता लोकांना माहित असेल, पण ते तेव्हाचे आमचे मित्र आहेत. तेव्हा त्यांचा रुस्तम आणि संजू भाऊचा तो आम्ही खाली उतरवली ती गाडी, आणि तेव्हा आम्ही दुधाच्या टँकरला बसून आलतो दोघं जण. वाईला आलो, रात्रीचे 2ला का 2:30ला उतरलो, मग भाऊच्या घरी गेलो, गाडी इथून आम्ही दुसऱ्या दिवशी घेऊन गेलो मुंबईला.
तुम्ही दोघांनी दोस्ती परत ही केली, पण एक वाईट झाली कुठे तर शेट, आमच्याविषयी तुमच्या मनात राग आहे?
नाही ना, काहीच नाही ना. राग कसा असतो? आता एवढ्यांनी आता बैलगाडी संघटनेने आमच्यामध्ये मध्यस्थी केली, त्यानंतर आप्पा होते, जावेदभाई होते, MM राहुलभाई होते, संदीपभाई होते, मग ते थोडेच वाईट झाले. हे कोणीतरी जुळून आणायचं असतं. आता बघा, एखादी बाई जेव्हा रागाने निघून जाते तेव्हा तिला मुलारी कोणतरी जातोच ना. तसं असं समजू की मध्ये तुम्ही फोन आमच्या लागत नव्हते म्हणून तुम्ही फोन लावून दिलात, त्याच्यामध्ये आम्ही बोललो.
तर हे एक चांगल्यासाठी मला एक वाटत होतं की बरं का तुमची दोस्ती अशीच कायमस्वरूपी राहावी, म्हणजे अगदी देवाला प्रार्थना करतो जो म्हणजे तुमच्या अजून तुम्ही एक दोन बैल त्यांना तयार करून द्यावी होती, कारण ती माणसं पण राजागत आहे, एक प्रकारे मन मोठं आहे. आज तुमचं एवढं बाईट दिली तरी पण त्यांनी बाबा वाईट बोललं नाही तुम्हाला एक शब्द, किंवा ते म्हणले युजू कसा चुकला तेच कळ ना, युजूला नक्की काय प्रॉब्लेम झाला. म्हणजे ही दुस्ती आहे. आणि तुम्हाला सुद्धा नानाचं आणि माझं चांगलं संबंध आहे इथं, म्हणजे दोघं पण एकमेकाला चांगलं बोलत होता आणि अशीच दुस्ती राहिली पाहिजे. आणि सर्जाचं भविष्य महत्वाचं आहे, कारण सर्जा आता हे टॉपचा बैल आहे एक प्रकारे, आता सगळ्यात म्हणजे एक नंबरचा बैल म्हणाल तर सर्जा म्हणावं लागेल. पुढच्या तोंडाला कुणालाच पळून देत नाही, त्याचं कारण काय मला सांगा?
नाही, पहिलाच बैल कसा आहे माहिती आहे का, माझी गाडी म्हणजे अजून मी फेरायला मी स्वतःच बसतो वासरं तयार कराय. आणि माझी सगळी बैल नानाला माहित आहे पहिल्यापासून. माझ्या निकालात बैल पळते ती 100%. निकालात बैल पळालाच पाहिजे, नाहीतर मग काय फायदा नाही. तर माझी हाकलण्याची पद्धत वेगळी आहे. स्वतः आता परवा बी बिंजोरला बसलो होतो, बघितलंय सगळ्यांनी. मी बिंजोरला आता किती माझं जवळजवळ 52-53 वय असेल, बसतो मी कधीतरी आपलं फेऱ्याला, पण कुणाच्या हातात वासरं देत नाही स्वतःचे माझे तयार करताना.
सोडली नाही गाडी शेवटून, मी बघितली शेवटपर्यंत बघ टेम्पोवर गेलेलं बघ, मला वाटत होतं आता काय पडतं.
नाही, नाही, मी
उडी नाही टाकत. त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की आजपर्यंत एक विजू ड्रायव्हरचं वैशिष्ट्य आहे की माझा एक बैल बाहेर जायचा, पण तो कधी बैल नाही सोडला त्यांनी. पडला बिडला लागल बिगल सगळं करील न मग संध्याकाळी सांगेल दवाखान्यात नाही म्हणून.
नाही, उडी नाही टाकली. मी म्हणलं आता ड्रायव्हर ह्या वयात कशाला बस.
त्यावेळेला दवाखाना कुठंच लागत होता, दवाखाना फुगा असला ना, नाहीतर वामन शेट होतच. त्यावेळेला कुठं दवाखाना, हातबट्टे ज्या होत्या ढिगभर मिळत होत्या, लावल्या, ते औषधच होतं त्यावेळेच, काय अवघड नव्हतं त्याचं काय बरं का.
हे लागलं की आपलं तेवढं म्हणजे गोळी खाल्ली.
पण त्यावेळेला ती अहो बैल शर्यत ह्यांची गेली तरी मी इथनं जात होतो, शर्यत गेली तरी मला खपत नव्हतं बैलांच्याकडे. ह्याच नाही दुसऱ्या पहिल्या बैलांच्या मी जाऊन लगेच गाडी धरत होतो, दोन दोन तीन तीन वेळा धरली गाडी. शर्यत गेली म्हणलं की इथनं जाऊन डबल टिबल गाडी मारली मी.
विजूचं एक असं वैशिष्ट्य होतं, जसं आज बबलू चाचाचं आहे की आमचा गुलाल जर पडला, संध्याकाळला जर गुलाल पडला या टायमाला, तर तो रात्रीचा ट्रॅक्टरला बसायचा, उठवाला घरी मला, आपल्याला हा बैल आणायला जायचंय, चला टेम्पो घ्या. भले विकत आणला नाही परिस्थिती नसली तर, पण तो शर्तीपुरता तरी आणणार.
नाही बाबा, मागून नेलाय, मागून नेली ती बैल,
पण त्यांनी तो दुसऱ्या याच्यामध्ये आम्ही तो उचपा काढायचो त्या गुलालाचा.
गाडी मारायची. तर त्यावेळेला कसं होतं, आता उसने बैल चालते ते, त्यावेळेला नव्हती चालत, स्वतःची बैल लागत होती, 3 बैल असायची, एक बैल फैल झाला तरी 2 बैलावर शर्यत करायची, त्या म्हणजे स्वतःची जोडी असायची. आता काय कोणाचा बैल घेते ती, त्यामुळं थोडासा घोटाळा झाला.
पंढरी शेठ विषयी काय सांगता सगळ्यात महत्वाचं?
आता आपणच्या विषयी म्हणजे पंढरी शेटच्या बद्दल सांगायला झालं तर आजच्या क्षेत्रामध्ये ते पाहिजे होते. ते मैदानात असल्यावर जी मजा होती ती अलगच असायची. मग ती क्रेज कोण नाही करू शकत, दुसरं पंढरी शेट या क्रेजसाठी कोण नाही होऊ शकत. म्हणजे त्यांची ती प्रत्येकाबरोबर फोटो काढणं किंवा त्यांचा तो डान्स, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तशा कोण नाही करू शकत.
म्हणजे एक प्रकारे कित्येक लोकांचं म्हणजे एक हे आहे की बाबा शेठ सारखं, म्हणजे शेठला बघून लय जण आले या शरीर क्षेत्रात.
नाही, शेटला बघून शरीर क्षेत्रात आली, सगळं झालं. शेटचे पण संबंध चांगले होते आणि सगळ्या गोष्टी होत्या, इकडे पळणारे बैल होते, त्याच्यामुळे शेटची क्रेज होती ना.
आणि ह्या क्षेत्रात बैल असला तर नाही तर कोण ओळखत नाही कोणाला.
ना का, पंढरी शेठचा तसं पंढरी शेठ दुसरं होऊ शकत नाही तर तुम्हाला सांगतो. आणि ते दिलदारच माणूस होता. त्याने ही बैल जी तुमची जी जाया लागली त्या रुपयानं एकदा दर निघाला, ती पंढरी शेठमुळेच गेलं बैल दर निघालं तर ती काय पण बाबा असं फसवीत नव्हतं काय नाही, तर नेला की ते बैल घेतला, ते पळू नाही तर ना पळू, असा माणूस इमानदारी माणूस होता ते, चांगला माणूस.
चला मित्रांनो, फायनल जायचा. धन्यवाद.